अनिलदादा सावंत या पक्षाचे उमेदवार आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे आणि या चिन्हाच्यासाठी आपण सगळ्यांनी उद्याच्या वीस नोव्हेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या साठी मतदान करावं ही विनंती करण्यासाठी आजची ही भव्य दिव्य सभा आहे. खरं म्हणजे ही सभा परवा रात्री उशिरा ठरली. काल सकाळी उमेदवारांना आम्ही कळवलं की उद्या येतोय आणि आज इतक्या कमी काळात एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण सगळे जमलात याबद्दल पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ नेहमी पवार साहेबांच्या मागे राहिलेला मतदारसंघ आहे. ज्या बाजूला पवार साहेब असतील त्या बाजूला या मतदारसंघाने आपला नेहमीच कौल दिलेला आहे आणि त्यामुळं मागच्या वेळी भगीरथ भालके यांनी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि राष्ट्रवादीकडून उभे राहिल्यावर प्रचंड मताधिक्याने त्यांना आपण सगळ्यांनी विजयी केलेला हा ताजा इतिहास आपल्या समोर आहे. भारत भालके आणि भारत भालकेंनी दोन हजार एकोणीसला जसा निर्णय घेतला तसाच निर्णय पुढे व्हावा अशी आमची साधी अपेक्षा होती. काही लोकांनी आमच्या पक्षाकडे येऊन इंटरव्ह्यू देखील दिले, जसे अनिल दादांनी दिला तसा भगीरथने देखील इंटरव्ह्यू दिलेला होता. पक्षाकडे उभा राहण्याची इच्छा व्यक्त केली, पवार साहेबांच्या समोर अर्ज पक्षाकडे केलेला होता आणि तरी देखील अचानकपणाने पक्षाचा निर्णय होण्याच्या आधी जर वेगळा निर्णय झाला, पवार साहेबांच्या निर्णयाची वाट बघायची जर कुणाला इच्छा नसेल तर त्यांना त्याची जागा दाखवण्याचे काम आपण सगळ्यांनी करायचं. पवार साहेबांचा निर्णय शिरसावंद्य मानून या मतदारसंघातल्या सगळ्यांनी अनिल दादा सावंत यांना पाठिंबा दिल्यावर, विजयसिंह मोहिते पाटील दादांनी देखील त्याला मान्यता दिल्यावर या मतदारसंघामध्ये अनिल दादा सावंत हे आता आपले अधिकृत उमेदवार आहेत.